एक राजू नावाचा व्यक्ती होता आणि त्या राजूच्या घराच्या बाहेर एक खूप मोठं विस्तीर्ण असं वडाचं झाड होतं. वडाचं झाड माहिती आहे? वड काय आपला राष्ट्रीय वृक्ष आहे आपला वड, बरोबर? आणि त्या राजूच्या घराबाहेर असंच एक छान मोठं वडाचं झाड होतं आणि त्या वडाच्या झाडावर छान पक्ष्यांची घरटी, बगळे येऊन बसायचे, कावळे येऊन बसायचे, विविध पक्षी यायचे. एक प्रकारची ती काय होती, पक्ष्यांची छोटीशी शाळाच. आणि त्याचे मुलंसुद्धा, दोन मुलं, त्या मुलांचे मित्र त्या वडाच्या झाडाखाली छान खेळायचेसुद्धा. मग राजूला असं लक्षात आलं की हे झाड जे आहे रोज रोज त्याचं घाण खाली पडते, बरेचदा पानगळ होते, त्यानंतर पक्ष्यांचा आवाजही भरपूर या झाडावर येऊन राहिला. आपण काय करू, हे झाड कापून टाकू, तोडून टाकू. आणि राजू कुऱ्हाड घेऊन त्या झाडावर चढणार, तेवढ्यात त्याचा जे छोटा मुलगा होता 8 वर्षाचा, तो लगेच धावत धावत गेला. अरे वा बाबा, तुम्ही झाड तोडणार? हो बेटा, हे झाड तोडून टाकणार, या झाडाचा आपल्याला खूप त्रास आहे. अरे वा छानच, फक्त बाबा एकच गोष्ट करा, हे झाड तोडताना की नाही त्याची सावली थोडीशी बाजूला काढून ठेवा. राजू एकदम निशब्द झाला. निशब्द होणं म्हणजे तो एकदम शांतच झाला. त्याने विचारलं त्याच्या मुलाला, काय म्हटलं परत एकदा म्हण, बाबा हे झाड तोडताना ना तुम्ही याची थोडीशी सावली बाजूला काढून ठेवा, कारण मी शाळेतून आल्याच्या नंतर होमवर्क करत बसतो या झाडाखालीच, माझे मित्र येतात, आम्ही छान छान खेळतो या झाडाखालीच. ऊन असल्याच्या नंतर काही गाईसुद्धा येतात आणि या झाडाखालीच बसतात. त्यामुळे तुम्ही झाड तोडायचं तर तोडा, फक्त थोडीशी सावली आहे ना याची माझ्यासाठी बाजूला काढून ठेवा. राजू खूप विचारात पडला. त्याने त्याच्या मुलाला मिठीत घेतलं, कवटाळलं असं आणि म्हणाला, बाळा तुझ्या एका वाक्याने मला खूप मोठी शिकवण दिली. अरे सावली कापता येत असते का आणि सावली कापता येत नसते. आपणच मात्र ती सावली कापून टाकण्याचा प्रयत्न करत आहे झाडाच्या रूपाने. कारण माझ्या लक्षात हे आलं की या झाडाचं महत्त्व फक्त मलाच नाही तर माझ्या मुलाला, त्याच्या मित्राला आणि मग राजूच्या मुलाने जे शाळेत शिकला त्याचंसुद्धा महत्त्व सांगितलं की बाबा या झाडावर पक्षीसुद्धा येतात, या झाडावर पक्ष्यांची घरटीसुद्धा आहे, या झाडाकडून आपल्याला काय मिळते परत? ऑक्सिजन मिळते. हे आपलं वडाचं झाड आहे, हे राष्ट्रीय वृक्ष आहे. वडाचं झाड हे सगळ्यात जास्त जास्त आयुष्य जगणारं आहे. एवढं मोठं झाड तयार करण्यासाठी किती दिवस लागतील? जवळपास 100 ते 125 वर्ष लागतील. परंतु ते तोडायचं असेल तर किती मिनिटात तोडणं होईल रे? 1.5 ते 2 तासामध्ये मशीन जर लावल्या तर ते तोडणं होऊ शकते. म्हणून आपण एखादी गोष्ट तयार करायला खूप मेहनत आणि खूप वेळ लागते, परंतु तीच गोष्ट उद्ध्वस्त किंवा नष्ट करण्यासाठी वेळ लागतो का? नाही. म्हणून त्या राजूने त्याच्या मुलाला काय सांगितलं, बाळा सावली कापता येत नाही रे, आणि म्हणून मी आज हा झाड तोडण्याचा निर्णय रद्द केला. अजून सावलीचं महत्त्व जास्त वेगळं सांगायची सुद्धा गरज नाही. त्याचं कारण काय आहे, आपण सध्या 2:20 कुठे बसलेले आहेत रे?
झाडाखाली.
बरोबर ग्राउंडच्या मधोमध. आणि जर समजा वर अन्वी दाखव काय झाड, हे जर झाड नसतं तर आपण इथे बसलो असतो का?
नाही.
बसलो नसतो. बसता आलं असतं का? नाही. म्हणजेच आपण रोज दुपारी जी गोष्ट ऐकतो ती सुद्धा एका छान झाडाच्या खाली बसूनच ऐकतो. गोष्टीचा कंटाळा येतो का तुम्हाला?
नाही.
कंटाळा येत नाही, कारण गोष्टीतून काहीतरी शिकायचं असते. तुम्हाला माहिती आहे का, छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा जिजाऊ मासाहेब गोष्टी सांगायच्या. कोणत्या कोणत्या गोष्टी सांगायच्या?
अर्जुनाच्या, अभिमन्यूच्या, रामाच्या.
बरोबर, रामाच्या, भीमाच्या, कृष्णाच्या, शौर्याच्या, हिमतीच्या, लढाईच्या गोष्टी सांगायच्यात. आणि आपण त्या गोष्टीसुद्धा काही दिवसांना सांगणार, पण आज काय गरज आहे आपल्याला? संस्काराची, मूल्याची रुजवण्याची गरज आहे. तुम्ही चांगले वागले पाहिजे पहिल्यांदा. शिवाजी महाराजांना त्यांच्या आईने त्या गोष्टी का सांगितल्या असतील रे? कारण त्यांना राजा तयार करायचा होता. आणि राजा कसा असला पाहिजे? शूरवीर असला पाहिजे, सगळ्या विद्या त्याला हस्तगत झाल्या पाहिजे, सगळे शस्त्रास्त्र चालवता आली पाहिजे, राज्यकारभार चालवण्याचं ज्ञान त्यांच्याकडे असलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर ठेवून जिजाऊ मासाहेब त्यांना सगळ्या गोष्टी सांगायच्या. म्हणून गोष्टीचं महत्त्व खूप जास्त असते. परंतु आपण त्या गोष्टीतून शिकल्याच्या नंतर ते आपल्या रोजच्या जीवनामध्ये आपण ते पाळायला सुद्धा पाहिजे, बरोबर ना? आता झाड, आज झाडाची गोष्ट ऐकली, मग आपण झाड कोणी जर तोडत असेल तर आपण थांबवायला पाहिजे, आपण नवीन झाड लावायला पाहिजे. मग जे राजू होता पुढे, त्या राजूने काय केलं माहिती आहे?
त्याने झाड तोडायला घेतलं होतं, परंतु पुढे तो झाडाचा रक्षक बनला. गावात कोणत्याही व्यक्तीला ते झाड तोडू द्यायचा नाही. त्याच्यामुळे झाडाचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. झाडामुळेच पाऊस पडतो, झाडामुळेच आपल्याला ऑक्सिजन मिळते. झाडं भरपूर असले तर तापमान जास्त वाढत नाही, तापमान नियंत्रित राहते, मातीची झीज होत नाही. आपल्याला फळ फुलं झाडापासूनच मिळतात. त्यामुळे झाडाचं महत्त्व अनन्यसाधारण आहे.